महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं अनेक वर्षे प्रयत्न केल्यानंतर जादूटोणाविरोधी कायदा तयार झालेला आहे. 2013 साली डॉक्टर दाभोळकरांच्या खुनानंतर या कायद्याला मान्यता देण्यात आली. कायद्याचं नाव आहे महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध व उच्चाटन कायदा 2013. कायद्याची माहिती सर्वांना व्हावी म्हणून ही पुस्तिका तयार करण्यात आलेली आहे. या कायद्याचं पहिलं पोटकलम आहे भूत भानामतीवरील विश्वासातून बळजबरीने अघोरी उपाय योजने. म्हणजे भूत उतरवण्याच्या बहाण्याने एखाद्या व्यक्तीला मारणं, दोरानं साखळदंडानं बांधून ठेवणं, काठीनं चाबकानं मारवणं, घाणेरडं पाणी प्यायला लावणं, मिरची धुरी देणं, छताला टांगणं अशासारख्या गोष्टी यात करता येणार नाही.
दुसरं उपकलम आहे तथाकथित चमत्कारातून आर्थिक
आर्थिक प्राप्ती, फसवणूक व दहशत पसरवणे. म्हणजे चमत्कार करायचे, करतो असं म्हणायचं आणि आर्थिक लाभती करून घेणे, ठकवणे. तिसरं उपकलम आहे अलौकिक शक्तीच्या हव्यासापोटी अघोरी प्रथांचा अवलंब करणे व त्याचे उदात्तीकरण करणे. अलौकिक शक्तीची कृपा मिळवण्याच्या हेतूने जीवाला धोका निर्माण होईल, शरीराला जीवघेण्या जखमा होतील अशा गोष्टी इथं करता येणार नाही. चौथं उपकलम आहे करणी भानामती जादूटोण्याची भीती दाखवून अमानुष कृत्य करणे व नरबळी देणे. मौल्यवान वस्तू, गुप्तधन आणि जलस्रोत यांचा शोध घेण्याच्या बहाण्याने वा तत्सम कारणाने करणी भानामती या नावाने कोणतेही अमानुष, अनिष्ट, अघोरी कृत्य, जादूटोणा, जारण मारण यासारख्या गोष्टी करता येणार नाही. पाचवं कलम आहे अतिंद्रिय शक्तींचा शरीरातील संचाराचा दावा करून भीती, धमकी आणि फसवणूक करणे. या कलमाप्रमाणे आपल्या अंगात अतिंद्रिय शक्ती आहे असं भीती दाखवून लोकांना फसवलं जातं किंवा धमकी देऊन फसवलं जातं. या गोष्टी करता येणार नाही आहेत. सहावं कलम आहे विशिष्ट व्यक्तीवर करणी जादूटोण्याचा आरोप करून वा त्याला सैतान ठरवून त्याचे तिचे जगणे मुश्किल करणे. म्हणजे एखाद्यावरती खोटा आरोप लावायचा आणि त्याच्यामुळं त्यांनी मंत्रतंत्र केल्यामुळं ह्या गोष्टी घडतायत असं म्हणून त्यांचं जिणं मुश्किल करणं हा सुद्धा गुन्हा आहे. सातवं उपकलम आहे चेटूक केल्याचा आरोप करून नग्नावस्थेत धिंड काढणे, मारहाण करणे किंवा रोजच्या व्यवहारावर बंदी घालणे.
आठवं उपकलम आहे, मंत्रतंत्राद्वारे भूतपिशाचांना आवाहन केल्याचा आभास निर्माण करून घबराट आणि अघोरी कृत्य करण्यास भाग पाडणे. एखाद्या व्यक्तीला शारीरिक इजा झाली असेल तर त्याचं कारण भूत किंवा अतिंद्रिय शक्ती आहे आणि त्याला अशी भीती दाखवून त्याच्याकडून काही गोष्टी उकळणं, त्याला आभास निर्माण करणं, मृत्यूची भीती घालणं हे यात येते. नववं उपकलम आहे, साप विंचू चावल्यास वैद्यकीय उपचारापासून परावृत्त करून मंत्रतंत्र गंडेदोरे यांचा अवलंब करणे. कुत्रा, साप किंवा विंचू चावल्यास एखाद्या व्यक्तीला वैद्यकीय उपचार घेण्यापासून रोखून किंवा प्रतिबंध करून त्याऐवजी मंत्रतंत्र, गंडेदोरे यासारखे उपचार करणे. दहावं उपकलम आहे, रक्तविरहित शस्त्रक्रियेचा आभास निर्माण करून लिंगबदलाचा वा इतर उपचाराचा दावा करणे. बोटाने शस्त्रक्रिया करून दाखवतो असा दावा करणं किंवा गर्भवती स्त्रीच्या गर्भाचे लिंग बदलतो असा दावा करणं हे दहाव्या कलमात येते. 11वं उपकलम आहे, अलौकिक शक्तीच्या आभासातून पुत्रप्राप्तीचे आमिष दाखविणे, अवतारी व्यक्ती, पवित्र आत्मा वा पुनर्जन्म या आभासामधून लैंगिक शोषण करणे. स्वतःत विशेष अलौकिक शक्ती असल्याचे अथवा कुणाचा तरी अवतार असल्याचे वा स्वतःच पवित्र आत्मा असल्याचे भासवून किंवा त्यांच्या नादी लागलेल्या व्यक्तीस पूर्वजन्मी तू माझी पत्नी, पती वा प्रेयसी, प्रियकर होता असे सांगून अशा व्यक्तीशी लैंगिक संबंध ठेवणे. मूल न होणाऱ्या स्त्रीला अलौकिक शक्तीद्वारा मूल होण्याचे आश्वासन देऊन तिच्याशी लैंगिक संबंध ठेवणे हे 11वं उपकलम आहे. 12वं उपकलम आहे, मानसिक विकलांग व्यक्तीला अलौकिकता बहाल करून फसवणूक करणे. एखाद्या मानसिक विकलांग व्यक्तीमध्ये अमानवी शक्ती असल्याचे भासवून त्याद्वारे अन्य व्यक्तीची लुबाडणूक करणे हे या 12व्या उपकलमात येते. आपल्या आसपास अशी बुवाबाजी सुरू असेल तर आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी संपर्क साधावा. या कायद्याखाली पोलीस खात्याला दक्षता अधिकारी नेमण्याची सुद्धा तरतूद आहे. दक्षता अधिकाऱ्याने या कायद्याचं उल्लंघन होतं आहे का हे पाहणं अपेक्षित आहे. तसेच या कृत्यास बळी पडलेल्या कुणाही व्यक्तीने अथवा त्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने तक्रार केली असता योग्यरित्या आणि वेगाने कार्यवाही होईल याची खातरजमा करणे, आवश्यक तो सल्ला देणे, मार्गदर्शन आणि मदत देणे या गोष्टी अपेक्षित आहेत. एवढंच नव्हे तर त्यांनी पुरावा गोळा करणेही अपेक्षित आहे. कायदा होऊनसुद्धा बुवाबाजी वाढताना दिसते आहे, म्हणून या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जादूटोणाविरोधी कायद्याची चित्रमय पुस्तिका महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं त्यासाठीच प्रसिद्ध केलेली आहे.